जिवंत कारतुसास गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या दोघा सराईतांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या मुसक्या धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने दोन पिस्तूल धारकांच्या मुसक्या आवळल्या असून प्रणव किशोर शिंदे वय वीस वर्ष व विनय नेरकर वय तेवीस वर्ष असे या दोघा आरोपींची नावे आहेत या दोघा विरोधात पिंपरी चिंचवड या ठिकाणी गुन्हा दाखल असून त्यांच्यावर दोन ठिकाणी सेक्स्टोरेशनचे गुन्हे उघडकीस आले आहेत त्यात एका तरुणाने आत्महत्या केल्याचे देखील उघडकीस आले असून देवपूर पोलीस हद्दीतील आणखी एका मुलीने देखील या दोघांमुळे आत्महत्या केल्याचे उघडकीस आले आहे दोन्ही सरायतांना नगावबरी परिसरातून स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे या दोघांकडून पिस्तूलसह जीवंत कारतुसे देखील पोलिसांनी हस्तगत केले असून या दोघांचा आणखी कुठल्या गुन्ह्यात सहभाग आहे का याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे करण्यात येत आहे या कारवाई संदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार अमरजित मोरे संजय पाटील शशिकांत देवरे मुकेश वाघ धर्मेंद्र मोहिते सुशील शेंडे हर्षल चौधरी अशांनी केली आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक टीप मिळाली होती की दोन आरोपी यांच्याकडे एक गावठी पिस्टल आणि काही राऊंड्स आहेत त्या अनुषंगाने आपण टेकी केली असता आपण दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेल्या आहेत प्रणव किशोर शिंदे हा वय वर्ष वीस आहे आणि विनय नेरकर हा वयवर्ष तेवीस आहे हे दोघे धुळे जिल्ह्यामध्ये राहणार आहेत याच्यामध्ये एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की या दोघांवर पिंपरी चिंचवड येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये या लोकांनी काही तरुणांचे काही सेक्शुअल uh, ऍक्ट याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि त्या तरुणाने नंतर आत्महत्या देखील केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे पूर्वी एक सेक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये पण हे आरोपी होते त्याच्यामध्ये ती जी मुलगी होती तिने देखील ज्युडिशियल कस्टडीमध्ये असताना तिने देखील आत्महत्या केलेली आहे त्याच्यामुळे या दोघांना आपण आता कट्ट्यासकट आपण अटक केलेली आहे आणि याचा पुढील काय गुन्ह्यामध्ये सहभाग होता याचा आपण तपास करत आहोत